गोदावरी डिटेल्स. गोदावरी नदी ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी प्रणाली आहे आणि दख्खनच्या पठारावरील प्रमुख नदी आहे. तिला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. गोदावरी नदीबद्दल माहिती. उगम आणि लांबी. उगम नदा गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वरजवळील ब्रह्मगिरी पर्वतरांगेत होतो. हे एक पवित्र स्थळ मानले जाते. एकूण लांबी. गोदावरी नदीची एकूण लांबी सुमारे एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर, काही ठिकाणी एक हजार चारशे पन्नास किमी किंवा एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव किमी असेही आढळते. महाराष्ट्रातील लांबी. महाराष्ट्रातून ती सुमारे सहाशे अडुसष्ट किलोमीटर वाहते. प्रवाह मार्ग. गोदावरी नदीचा प्रवाह पूर्वेकडील आणि आग्नेयेकडील दिशेने असतो. महाराष्ट्रातील प्रवास. गोदावरी नदी महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि गडचिरोली या जिल्ह्यांमधून वाहते. नाशिकमध्ये गंगापूर धरण आणि सोमेश्वर धबधबा तिच्या मार्गावर येतात. पुढे ती अहिल्यानगर आणि संभाजीनगर जिल्ह्याची सीमा बनवते, तसेच बीड आणि संभाजीनगर जिल्ह्याची सीमाही बनते. परभणी आणि नांदेड जिल्ह्यांमधून वाहिल्यानंतर ती धर्माबादजवळ तेलंगणा राज्यात प्रवेश करते. इतर राज्यांमधील प्रवास. महाराष्ट्रातून बाहेर पडल्यानंतर ती तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमधून वाहते. संगम. आंध्र प्रदेशातील राजमुंद्री शहराजवळ ती बंगालच्या उपसागराला मिळते. समुद्राला मिळण्यापूर्वी ती गौतमी गोदावरी आणि वशिष्ठा गोदावरी अशा दोन प्रमुख शाखांमध्ये विभागली जाते आणि एक मोठा त्रिभुज प्रदेश डेल्टा तयार करते. जलव्यवस्थापन आणि खोरे. खोऱ्याचे क्षेत्रफळ. गोदावरी नदी खोरे हे गंगा नदीनंतर भारतातील दुसरे सर्वात मोठे नदी खोरे आहे, जे सुमारे तीन लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापते. महाराष्ट्रातील खोरे. महाराष्ट्रातील एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी जवळपास एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के क्षेत्र गोदावरी खोऱ्याने व्यापले आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे आहे. पाणीपुरवठा. गोदावरी नदी खोऱ्यातून दरवर्षी सुमारे सदोतीस हजार आठशे तीस दशलक्ष घनमीटर पाणी वाहून नेते. हे पाणी सिंचन, पिण्याचे पाणी आणि जलविद्युत निर्मितीसाठी महत्त्वाचे आहे. प्रमुख उपनद्या. गोदावरी नदीला अनेक उपनद्या येऊन मिळतात, ज्या तिच्या खोऱ्याला पाणी पुरवतात. डाव्या तीरावरील उपनद्या: कादवा नदी, शिवना नदी, खाम नदी, दुधना नदी. दक्षिण पूर्णा नदी. गोदावरीची एक महत्त्वाची उपनदी, जी मराठवाडा प्रदेशातून वाहते. प्राणहिता नदी. ही वर्धा आणि वेनगंगा या दोन मोठ्या नद्यांच्या संगमातून तयार होते आणि पुढे गोदावरीला मिळते. वर्धा नदी मध्य प्रदेशात उगम पावते आणि महाराष्ट्रातून वाहते. हिला पेनगंगा नदी येऊन मिळते. वैनगंगा नदी मध्य प्रदेशात उगम पावते आणि विदर्भातून वाहते. हिला कान्हा, पेंच इत्यादी उपनद्या मिळतात.
इंद्रावती नदी छत्तीसगडमधून येते आणि गडचिरोली जिल्ह्यात गोदावरीला मिळते. शबरी नदी ओडिशा आणि छत्तीसगडमधून येते. उजव्या तीरावरील उपनद्या. दक्षिणेकडील दारणा नदी नाशिक जिल्ह्यातून वाहते. प्रवरा नदी ही गोदावरीची एक महत्त्वाची उपनदी आहे. तिच्यावर भंडारदरा, विल्यन्स डॅम आणि निळवंडे ही मोठी धरणे आहेत. मुळा नदी प्रवरेला मिळते. सिंदफणा नदी बीड जिल्ह्यातून वाहते. मांजरा नदी ही गोदावरीची सर्वात लांब उपनदी आहे. ती महाराष्ट्रात उगम पावते, कर्नाटक व तेलंगणातून वाहते आणि नंतर गोदावरीला मिळते. मन्याड नदी, लेंडी नदी, मनेर नदी. धार्मिक आणि सांस्कृतिक. गोदावरी नदीला हिंदूंमध्ये अत्यंत पवित्र मानले जाते आणि तिला दक्षिण गंगा असे संबोधले जाते. नाशिक येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, जो गोदावरीच्या तीरावर असल्याने त्याचे महत्त्व आणखी वाढते. गोदावरीच्या उगमापासून ते संगमापर्यंत प्रवासाला गोदावरी परिक्रमा असेही म्हणतात. महत्त्वाचे प्रकल्प आणि शहरे. धरणे: गंगापूर धरण नाशिक, जायकवाडी धरण पैठण संभाजीनगर, नंदूर मध्यमेश्वर बंधारा नाशिक ही काही महत्त्वाची धरणे आणि बंधारे गोदावरी नदीवर आहेत. शहरे: नाशिक, पैठण, जायकवाडी, नांदेड, राजमुंद्री, आंध्र प्रदेश ही काही प्रमुख शहरे गोदावरी नदीच्या काठी वसलेली आहेत. गोदावरी नदी ही केवळ महाराष्ट्राचीच नव्हे, तर दक्षिण भारताची एक महत्त्वाची जलवाहिनी आहे, जी लाखो लोकांचे जीवनमान आणि संस्कृतीशी जोडलेले आहे.